अन्वेन लोकमत मध्ये बडे होते काय आहे याची लोकांना आकर्षण आहे आणि बडे होतेवरचा बडा माणूस आज आपल्या व्यासपीठावर आहे कोकणी सरने भारताने सांगितलं हे लहान मुलं आहे यांचा सन्मान तुमच्या हस्तेवर चर्चा करणार विलाची बडे कोण आधी ते सगळे बसलेले तो या व्यासपीठावरती दोन माणसं अशी आहे की इथं बसलेलं आहे तुम्ही महाराष्ट्र काय चाललंय हे लोकांना आहे आणि या आमच्या महाराष्ट्रात काय घडतं यांना कळत यांचं ग्राउंड आहे आता हे इथे काही तुमचे पत्रकार आहे तुमचा कार्यक्रम एवढा अफाट आहे की त्याच्यावरती तुम्ही काय बोलता त्याच्यावरती आमचे लोक चर्चा करत असतात तुम्ही काय बोलताय घेऊन बोलता आमचीच भाऊ आज तुम्ही कुठल्या विषयावर चर्चा करणार आणि त्या विषयावरती आमच्या गावगावामध्ये डिबेट होत असते चर्चा होत असते तिथे बडेसे असं असं बोलल्या त्या कॅरेक्टरवर असं असं झालं नाही मग असंच असेल ते कदाचित तुम्हाला त्याचा अंदाज असेल की तुम्ही जे बोलता त्याचा महाराष्ट्रामध्ये किती इफेक्ट होतोय तुम्ही जी भूमिका घेताय त्याचा महाराष्ट्रामध्ये किती इफेक्ट होतोय ती पॉझिटिव्ह असू नाही निगेटिव्ह असू पण तुम्ही जे करता लोक आता आयडॉल म्हणून तुमच्याकडे बघतात एक काळ असा होता मग तिथे सगळे पत्रकार आहे मी काय एवढा मोठा कार्यकर्ता नाही एक तरुण कार्यकर्ता आहे आहे तर निखिल वागळे एक स्टार होते काही काळ महाराष्ट्रामध्ये निखील म्हणायचे नाही असंच सध्याच्या स्टार मध्ये तुम्ही त्या ठिकाणी निश्चित पण तुमच्या सगळीमध्ये मी स्वागत करतो आमच्या पदवीधर शिक्षक संघटनेला खऱ्या अर्थानं केंद्रप्रमुख संघटना असेल महिला गेले एकदम सोळा गुरुमंतांचा सोहळा त्या ठिकाणी आयोजित केला ह्या सोहळ्याच्या निमित्तानं आल्यापासून आज तुम्ही अट्रॅक्शन आहे बऱ्याचदा महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सगळे राजकीय चळवळीचे कार्यकर्त्यांनी सर्व पक्ष आघाडीचा इकडं नेता सगळ्या पक्षांचे बरोबर सभापती झालो वगैरे आम्ही सगळे बरोबर राजकारणामध्ये नेते शिक्षक संघटना आहे तर एक गोष्ट आहे की ही जी शिक्षक आहे तुमचं जे ग्राउंड आहे यांचं इतकं ग्राउंड एखाद्या राष्ट्रीय संक्षेपात देखील कळलं एवढं ग्राउंड करत हे फार भारी आहे महिला असून यासाठी काय कुठं चाललंय काय चाललंय आणि नेमकेपणाने कळ काय त्यामुळं बडेसाहेब आमच्या तालुक्यातले सगळे पत्रकार आहेत त्यांची मैत्री ही शिक्षकांची जास्त आहे स्वर्ग साहेब बरोबर आहे का बरोबर आहे की कुठं काय चाललंय हे सगळं अतिशय नेमकेपणाने त्या ठिकाणी आणि सुदैवाय कोकणी साहेबांनी सांगितलं की बाबा या तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आता कोकणी साहेबांनी देखील हा खात बरोबर करावा सुदैवकर यांच्या बसून अण्णांच्या बसून आपल्या बाबाच्या काळांच्या बसून ते वडूबा या तालुक्यात काय म्हणतो आपले सगळे चांगले आहेत त्यामुळे हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आहे हे शिक्षक किंवा बुद्धिवादी जीव हा जो हुशार आहे हे यांचं वैशिष्ट्य आहे सगळ्यांना जे येतील सगळ्यांना वाटणार की हे सगळे आपल्या बरोबर आहे आता हे कुणाच्या वर <laughs> <laughs> हे काय माहिती नाही परंतु एक गोष्ट आहे ही सगळी भूमी या लोकांची भूमिका आहे काय की प्रामाणिकता काय सत्यता काय आणि न्यायप्रिय काय यांच्यावर ही लोकशेवटी यांच्या पारड्यामध्ये लो लोकांनी की नाही आपलं मत तुम्ही मला वडेल सर की ही पिढी हे शिक्षक किंवा आजचा सन्मान सोहळा हो समाजामध्ये आजही असा एक वर्ग आहे की हा फार जागृत आहे आणि तो दिशादर्शक आहे आज आमच्याकडे तरुण मुलं आहे त्यांचा सन्मान तुमच्या हस्ते होईल त्यांना एक आयुष्यामध्ये मिळू राहिला आणि रोज ज्यांच्या हस्ते मला सन्मान आला ते मला टी ते दिसत दिसतात मग अशी कोकणी सरने सांगितलं म्हणून एखादा वर्गा ते तुमच्याकडनं इन्स्पायर होईल तुमच्याकडनं एखादी गोष्ट घेईल

कार्यक्रम किंवा सगळं स्वरूपाला माहिती आहे शैक्षणिक क्षेत्र आहे परंतु आज मी तिला महाराष्ट्राचं राजकारण देशाचं राजकारण कुठं चाललंय हे काही मला माहिती नाही परंतु एक गोष्ट आहे की तिसरा डोळा जो आहे आमच्या दृष्टी माझ्या दृष्टी मातेम आहे की तो विश्वास तुमच्यावरती आहे कशासाठी की कुठल्या गोष्टीमध्ये तारतम्य काय त्याची बाजू काय आणि न्याय काय हे महाराष्ट्राला दाखवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय अधिक वेळ मी आपल्या सगळ्यांचा घरात आहे आमच्या तालुक्यातल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनीचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करेल कौतुक करेल की वेगवेगळे सोहळे जरी बोकडे साहेब होत असले पण सोहळे होतात हे महत्वाचे आहे कार्यक्रम होतात हे महत्वाचं आहे आणि ह्या विद्यार्थ्यांना तालुका पातळ्याचा भगवंत सोहळा आपल्या शुभापुसक त्या ठिकाणी संपन्न होत्या मी आपल्या सगळ्यांच्या वतीन त्या कार्यक्रमाला मनापासून सगळ्यांच्या शुभेच्छा देतच सांगा एक गोष्ट आहे की मी सभापती आहे माझ्याकडे शेतकऱ्यांची संस्था तर बडेसा गोष्ट मी प्रामाणिकपणे करतोय मी विद्यार्थी संघटना पुढालेला कार्यकर्त्या तेव्हा आम्हाला जे मानधन म्हणायला मिळतं आम्ही दोन तीन शाळांना दर महिन्याला काही ना काही मदत कराल ते मानधन त्या ठिकाणी मिळतं आणि एक भावना आमची आहे ती फेड समजा ती शाळा की त्या शाळेला उद्याच्या काळामध्ये सीएसआर मदत लागेल आतापर्यंत बी स्वामी शाळांना आमच्या परिसरावर इंडस्ट्री आहे तर त्यांना मदत करायचं काम मतांच्या राजकारणापेक्षा शैक्षणिक धोरण आहे त्यांना मदत करायचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय आणि माझ्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये विनंती आहे आपल्या संघटनेला या तालुक्यामध्ये अशा काही शाळा तुम्हाला वाटेल या तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अशी काही गोष्टी तुम्हाला वाटेल की ही करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टीसाठी आम्ही आमचं राजकारण पक्ष सगळे बाजूला असून भरभक्कम तुम्हाला मदत करायचं काम त्या ठिकाणी करू एखादा मदत करू जे काय लागेल ते करण्याचं काम या तालुक्यातले सूचक कार्यकर्ते कारण आम्ही सगळे नव्या फिल्म